आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
गौरीपूजनासाठी सुपांना वाढती मागणी. नागोठणे बाजारपेठेत बांबूचे सूप खरेदीसाठी लगबग. नागोठणे रोशन पत्की. गौरीपूजनासाठी सुपाची मागणी वाढत आहे, कारण कोकण किनारपट्टीसह अनेक भागांमध्ये गौरीपूजनासाठी ओवसा भरण्याची जुनी परंपरा आहे आणि त्यासाठी नवीन सुपांची गरज असते. त्यामुळे नागोठणे शहरातील विक्रेत्यांसाठी हा एक फायद्याचा काळ ठरतो, कारण बांबूचे सूप खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये लगबग सुरू झाली आहे. विशेषतः कोकणात रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये गौरीपूजनादरम्यान ओवासा घालण्याची पद्धत मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. यावर्षी गौरी पूर्व नक्षत्रामध्ये असल्यामुळे विवाहित महिला, विशेषतः नववधू देखील आपला पहिला ओवसा भरू शकतात. त्यामुळे सुपांना मागणी वाढली आहे. बदलत्या काळानुसार बांबूंची सुपे, टोपल्या यासारख्या वस्तूंची मागणी जरी कमी असली तरी सण उत्सवात या पारंपरिक वस्तूची मागणी कायमच असते. गणरायापाठोपाठ येणाऱ्या गौरीला ओवसा देण्यासाठी पारंपरिक सुपांना मागणी वाढलेली दिसत आहे. बांबूंपासून बनवलेले सूप भाऊ गौरी गणपतीत बहिणीसाठी नेतो आणि बहीण त्याचा पाहुणचार करते, तर काही ठिकाणी नवीन नवरीला 5 सुपांचा ओवसा देण्याची पारंपरिक पद्धत आहे. सुपात फळे, वेगळ्या फुलांनी व दुर्वा, तुळस, आघाडा, पुरणपोळ्या, करंजी आदी साहित्याचा ओवसा गौरीला दिला जातो. यावेळी भाऊ बहिणींना साडी, चोळी, बांगडीसाठी पैसे देतो. येत्या रविवारी दिनांक 31 ऑगस्ट रोजी गौरीचे आगमन तसेच सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी गौरीपूजन असल्याने बाजारात सुपांना मोठी मागणी दिसून येत आहे.